अनमोल.
पाहत आहोत आणि या लढतीचं जे चित्र आहे, हे चित्र खऱ्या अर्थानं आपण वेगळ्या उंचीवरती नेऊन अ, ठेवलेलं आहे. कारण फलटण तालुक्याचे जे मतदार आहे, मतदार लोकशाही मार्गाने आपल्याला अ, जो समतुल्य, ज्याला समानतुल्य भाग असे म्हटले जाते, हे सुद्धा बोलताय, हे सुद्धा पाहणं औत्सुक्याचं आहे. कारण दोन गट अ, जे आहेत ते फलटण विधानसभेमध्ये ज्यांनी बरेच दिवस नेतृत्व केलं ते विधान परिषदेचे माजी सभापती श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर, त्यांचे बंधू सातारा जिल्हा परिषदेचे अध्य- माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांनी शिवसेनेच्या धनुष्य बाणाच्या माध्यमातून राजेगटाची धुरा आणि राजेगटाचा विचार तालुक्याच्या भागामध्ये पोहोचवण्याचं काम केलं होतं. परंतु तेवढ्याच तुल्यबळ लढतीत अ, आदरणीय अ, संजीव बाबांनी अ, जो त्यांची चाणाक्ष बुद्धी आहे, ही चाणाक्ष बुद्धी वापरल्याचे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. कारण अ, श्रीमंत स- संजीवराजे यांच्याकडे पाहिलं तर त्यांनी कोणत्याही प्रचार सभेमध्ये अ, टोकाची टीका केलेली नव्हती आणि त्यांनी जी टीका केली होती ती टीका एक विकासाच्या बाबतीत टीका केली होती. परंतु खरी जी टीका पाहायला मिळाली की एकीकडे श्रीमंत रामराजे नाईक निंबाळकर आणि दुसरीकडे माढा लोकसभा मतदारसंघाचे अ, माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, आमदार सचिनजी पाटील आणि अ, फलटण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे फलटण तालुक्याचे अध्यक्ष श्री शिवरूपराजे खर्डेकर आणि प्रल्हाद साळुंके पाटील यांच्यावरती या चौघांच्या मध्येच, चौघा पाच जणांच्या मध्येच खऱ्या अर्थानं एकमेकांवरती टोकाची टीका पाहायला मिळाली, जे घराण्याची घराण्यांवरती सुद्धा त्या ठिकाणी टीका पाहायला मिळाली. आणि ही टीका पाहता जो निकाल आहेत हे निकाल आपल्याला या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीनं पाहायला मिळत आहेत. आणि हे निकाल जे आहेत हे निकाल काही क्षणामध्ये आपल्याला या ठिकाणी अ, एक अर्ध्या तासामध्ये हे निकाल फायनल होतील. अ, इतर ठिकाणी जरी आपण पाहिलं तर म्हणजे फलटण तालुक्याचा जो विभागणी चार भागामध्ये आहे आणि चार भागातली जी विभागणी आहे ही विभागणी त्या त्या भागातील असणाऱ्या नेतृत्व आहे किंवा त्या नेतृत्वाच्या अ, अ, ते नेतृत्व जे आहे चारही भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं नेतृत्व आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होतं आणि ते जे नेतृत्व आहे ते नेतृत्व जो विकासाचा मुद्दा असेल किंवा या भागातील रोजगार असेल किंवा महिलांचे प्रश्न असतील, या महिलांचे प्रश्न जे आहेत हे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्या ठिकाणी दोन्हीही गटांनी आपली भूमिका स्पष्ट केली होती. खऱ्या अर्थानं महिलांची कसोटी कसोटी त्या ठिकाणी पाहायला मिळाली की लाडकी बहीण योजना महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची शिवसेना सांगत होती की शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणीची योजना दिली आणि त्याचबरोबर ज्यांचं नुकतंच दुःखद असं निधन झालं ते आपल्या सर्वांचे लाडके उपमुख्यमंत्री आधी अजितदादा पवार यांचं अचानक जी एक्झिट आहे त्या एक्झिटनं सर्वांचं मन हेलावलं होतं आणि ते जे महिलांच्या मतांचा टक्का हा नक्की कोणाच्या पत्त्यावरती पडणार होता हे सुद्धा पाहणं त्या त्या काळामध्ये अतिशय महत्त्वाचं आहे. आणि निवडणुकीच्या अनुषंगाने मला वाटतंय फलटण पूर्व भाग असेल, पश्चिम भाग असेल, उत्तर दक्षिण या चारही भागामध्ये जो काही परिस्थिती त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत होती ती परिस्थिती एका वेगळ्या उंचीवरती पाहायला मिळत. कारण फलटण तालुका म्हटलं की एक वैचारिक विचारांचा तालुका म्हणून तमाम महाराष्ट्रामध्ये या फलटण तालुक्याची ओळख आहे आणि ही फलटण तालुक्याची ओळख आपण ज्या ठिकाणी हे जे नेतृत्वगण आहे हे नेतेगण त्या ठिकाणी मांडत असताना आपली जी भूमिका ते स्पष्टपणे मांडतात, परंतु या भागाचा जो विकास आहे या भागाचा विकास करत असताना या ठिकाणी कोणतीही राजकीय म्हणजे याच्यामध्ये हेवेदावे बाजूला ठेवून हा विकास होत असतो. पाण्याचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, एम I D सीचा प्रश्न असेल, हे त्या त्या भागातील जे प्रश्न आहेत ते सर्व प्रश्न पूर्णत्वास न्यावे हा दृष्टिकोन समोर ठेवला की काय अशी मतदारांच्या मनात भूमिका आहे आणि त्या मतदारांनी जे समसमान आत्ताचं जे तुल्यबळ लढतींचे जे समसमान प्राबल्य आहे हे समसमान प्राबल्य आपल्याला त्या भाग त्या त्या भागामध्ये पाहायला मिळतंय. जर आपण खऱ्या अर्थानं वरती हिंगणगाव गटाचा विचार केला तर त्या ठिकाणी त्या भागामध्ये सलग तीन टर्म काम केलेले दत्ताबापू अनपट आहेत आणि त्याचबरोबर दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून जे नलवडे बंधू आहेत हे नलवडे बंधू सुद्धा त्या भागामध्ये पोहोचलेले होते. म्हणजे राजकीय ताकद त्यांनी वापरत त्या ठिकाणी कोण बाजी मारणार याकडे लक्ष आहे, पण खरी खरं लक्ष जे होतं ते मला वाटतंय की आपण गंधवार्ता असेल किंवा हे सर्व न्यूज चॅनल्स आहेत या चॅनल्समध्ये आपण पाहतोय की प्रथमच चार अनुसूचित गटांमध्ये अनुसूचित जाती जमातीचं आरक्षण आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळालं आणि कुणाच्याही लक्षात सुद्धा किंवा कुणालाही वाटत नव्हतं की एवढ्या मोठ्या तुल्यबळ लढती पाहायला मिळते. तुम्ही जर पाहिलं असेल तर बरड गटामध्ये सर्वात मोठी लढत आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळाली. ते मोरे आणि कांबळे या दोन घराण्याची जी लढत आहे, कांबळे घराणं त्या ठिकाणी निंबळकचं आहे. निंबळकच्या राम साहेबांनी सांगितलं होतं की आम्ही लीड देऊ, परंतु ते त्या ठिकाणी साहेबांपेक्षा त्या ठिकाणी साहेबांना नाकारत त्या ठिकाणच्या ज्या स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत त्यांना त्या ठिकाणी जनतेने कौल दिल्याचे चित्र सध्या तरी त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतंय. मात्र दुधेबावीचे जे कॉन्ट्रॅक्टर म्हणून जे कार्यरत आहे भाऊसाहेब मोरे त्यांना त्या ठिकाणी अजूनही लीड तोडणं एक मुश्किल आहे. दुसरा मुद्दा जर आपण पाहिला तर खरी लढत या ठिकाणी सांगवी गटामध्ये पाहायला मिळाली. जे दोन्हीही मोरे परिवार आहे, एकाच भावकीमध्ये भीमनगरामध्ये राहणारा हा परिवार आणि त्या भीमनगरामध्ये राहणाऱ्या परिवारामध्ये खऱ्या अर्थानं दोन एकाच घरात असणारे जे मोरे कुटुंब आहे ते मोरे कुटुंबांमध्ये लढत पाहायला मिळाले. कारण एका घरामध्ये ग्राम माजी ग्रामपंचायत सदस्य तर दुसऱ्या घरामध्ये माजी सरपंच म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहेत. त्याचबरोबर त्या ठिकाणी त्या सांगवीचे सरपंच जे सनी मोरे आहेत त्यांनी अचानक भागे भाजपमध्ये केलेला प्रवेश, या ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी त्या ठिकाणी प्रामुख्याने तालुक्याचं लक्ष त्या गटावरती वेधलं गेलं आणि त्या ठिकाणी जो विडणी गट म्हणून तो नावारूपाला आला, त्या विडणी गटामध्ये जे गावकीचं भावकीचं जे राजकारण आहे ते राजकारण त्या ठिकाणी या निमित्ताने पुढं आलं. जे विडणी ग्रामपंचायतला झालं की डॉक्टर बाळासाहेब शेंडे आणि डॉक्टर उत्तमराव शेंडे यांची युती ना, त्याचबरोबर जे नौका जो तरुण सागर अभंग आहे या सागर अभंग आणि शेंडे बंधूंच्या मध्ये जो संघर्ष उपाळलेला आहे हा संघर्ष आपल्याला पाहत असताना आपण तो संघर्ष एकंदरीत शंभर ते एकशे वीस एकशे दहा अशाच मताने पहिल्या फेरीपासून शेवटच्या बाराव्या फेरीपर्यंत हे जे लीड आहे हे लीड पाहताना खऱ्या अर्थाने विडणीची जनता सुद्धा आज एका वेगळ्या मार्गावरती आहे. कारण काय होतंय काय या विडणीच्या जनतेनं जे मताधिक मत मतं जे दिलेले आहेत ही मतं त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. राहिला मुद्दा खाली गुणवरे जिल्हा परिषद गटाचा आणि त्या गुणवरे जिल्हा परिषद गटामध्ये सुद्धा दोन जगतापांमध्ये एक जगताप उच्च शिक्षित आहेत तर दुसरे एक सर्वसामान्य घरातले जगताप आहेत. ऋतुजा अभिजित जगताप हा सर्वसामान्य कुटुंबातला, पण तो त्या गावातील जे भाजपचे नेते मनोज तात्या गावडे यांच्याबरोबर ते त्यांनी त्या ठिकाणी काम केलं होतं आणि एकाच गटामध्ये मनोज तात्यांच्या गटामध्ये ते दोन्हीही उमेदवार निवडून आले होते आणि ग्रामपंचायतीमध्ये त्यांनी सत्ता स्थापन केली होती. पण आपल्या सर्वांना माहिती आहे की राजकीय लोकांवरती किती विश्वास ठेवायचा असतो. ही राजकीय लोक कधीही शेवटपर्यंत मतदाराची तर नसतातच, परंतु नेत्यांची सुद्धा आपल्याला पाहायला मिळाली नाही. म्हणजेच त्या ठिकाणी ज्या असणाऱ्या ग्रामपंचायतच्या उमेदवार आहेत, ज्या अनिल जगतापांनी त्या भागाचं नेतृत्व केलं होतं, त्या जगताप मॅडमां आणि ऋतुजा ही नवकी मुलगी आहे म्हणजे नवकी सूनबाई, या दोघींमधली जी लढत आहे ती लढत सुद्धा त्या ठिकाणी पाहायला मिळाली, परंतु ती लढत त्या ठिकाणी आपल्याला एकतर्फीच झाल्याचे पाहायला मिळत. असा एकंदरीत जिल्हा परिषद गटांचा जो विचार आहे हा जिल्हा परिषद गटांमध्ये ज्या झालेल्या लढती आहेत ह्या लढती आपण तुल्यबळ पाहतोय आणि जे जे आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत होतं त्या लढती त्या ठिकाणी वेगळ्या वळणावरती गेल्याने जो आपण निकाल जो आहे तो निकाल आपण त्या ठिकाणी पाहत होतो. आणि ते पाहत असताना की आपण महत्त्वाचा जो विषय आहे विकासाचा मुद्दा, आणि हा विकासाचा मुद्दा आपण घेत असताना की सर्वसामान्य जे मतदान आहे मतदान कोणाच्या पारड्यामध्ये टाकणार आहेत, कारण तुम्ही पाहिलं असेल की शंभर ते दोनशेचं मताधिक्य बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळतंय. एक दोन गट सोडले तर एक दोन हजाराचं लीड जे लोकांना अपेक्षित होतं, जे अनेक नेतेगणांना जे अपेक्षित होतं ते अपेक्षित प्रमाणात या ठिकाणी हे मतदान आपल्याला पाहायला मिळालं, पण ते मताच्या रूपात, मतपेटीच्या रूपामध्ये एक वेगळ्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतंय. कारण जे तालुक्याचे जे दोन दिग्गज घराणे आहेत आणि त्या दोन दिग्गज घराण्यांनी जी केलेली प्रतिष्ठेची निवडणूक आहे आणि जे ग्राउंड लेवलला असणारा जो ग्रामीण भाग आहे आणि ज्या ग्रामीण भागाची नाळ फलटण पंचायत समिती किंवा जिल्हा परिषदेच्या माध्यमातून जे जुळलेली नाळ आहे, ही जुळलेली नाळ खऱ्या अर्थानं एक जे तुल्य जे बलाढ्य शक्ती ज्या आहेत त्या बलाढ्य शक्ती एकवटल्या होत्या, पण जे उमेदवार आहेत ते उमेदवार नक्की कोणत्या गटाचे किती उमेदवार निवडून देते आता बाराव्या फेरीपर्यंत सांगणं अशक्य आहे, कारण अनेक उमेदवारांनी या ठिकाणी काढता पाय घेण्यास सुरुवात केलेली आहे आणि त्यांचं जो जय पराजय आहे, जय पराजयाचं गणित आता कुठेतरी जवळ येऊन ठेपलेलं आहे. कारण बारावी फेरी झाल्यानंतर तेरावी, चौदावी, पंधरावी, सोळावी, सतरावी, अठराव्या फेरीमध्ये जे चित्र आहे हे चित्र स्पष्ट होईल की तालुक्याचा गुलाल नक्की कोणाचा, भाजपा, राष्ट्रवादी की राजे गटाच्या शिवसेनेचा, हे पाहणं सुद्धा औत्सुक्याचं आहे. कारण सध्या चार गटांमध्ये दोन्हीही पक्ष चारही गटांमध्ये चार जिल्हा परिषद सद सदस्यांवरती दावा होऊ शकतो आताची तर सध्याची परिस्थिती आहे. पण त्याच्या उलटचं जे चित्र आहे फलटण पंचायत समितीचं, आणि या फलटण पंचायत समितीच्या जे गण आहेत एकूण सोळा गण, त्या सोळा गणांमध्ये कोणीही आता तर पाचशेच्या पुढं कोणीही लीड घेताना आपल्याला पाहायला मिळत नाही. पर्यंत पोहोचलेल्या टोटली सगळ्या गणात ही गणांची अवस्था आहे. या गणां निवडणुकीच्या निकालाकडे आहे, कारण सर्वच निकाल आपल्याला मतपेटीच्या माध्यमातून पाहायला माध्यमातून असेल, महिलांचे जे काही प्रश्न असतील असतो मग कोणता आता हे जे राजकीय लोक, राजकीय मंडळी, त्या राजकीय मंडळींना सुद्धा शिकवलेलं आहे की की आम्ही सुद्धा काहीही घडवू शकतो. हे राजकीय नेत्यांना दिलेली मतदारांनी ही चपराक आहे आणि ही चपराक आपल्याला या मतपेटीच्या माध्यमातून पाहायला मिळते. आणि ही मतपेटीच्या माध्यमातून पाहत असताना जे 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 निकाल आहेत हे निकालांचे कल बऱ्यापैकी आपल्या हातामध्ये आलेले आहेत. उर्वरित निकालांचे कल काही क्षणामध्ये आपल्याकडे येतील हे तर आपल्याला मान्यच करावं लागेल, पण जे गुलालासाठी शक्यता या निमित्ताने नाकारता येत नाही, कारण अनेक जण केलंय आणि आपण जे पाहिलं की या अनेक गावांमध्ये झालेले पक्षप्रवेश असतील, अनेक गावांमध्ये झालेले या गटातून त्या गटात जे पक्ष पक्षातून जे बंडाळे असेल आणि खऱ्या अर्थानं जे काही निकाल आहेत हे निकाल अंतिम टप्प्यापर्यंत पोहोचलेले आहेत आणि हे निकाल जे आहेत हे निकाल तुम्हाला आम्ही या लाईव्हच्या माध्यमातून देण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत, कारण तुम्ही सर्वजण मोठ्या प्रमाणात आम्ही तुम्हाला सत्य माहिती देतोयच. बाराव्या गटापर्यंतचे जे निकाल आहेत ते क्षणामध्ये या निकालाच्या अनुष या निकालाच्या अनुषंगाने काही गोष्टी आपल्याला थोड्याच वेळात वेगळ्या पद्धतीने घडताना पाहायला मिळणार आहेत, अवस्थेत असणार आहेत आणि त्याच ठिकाणी आपल्याला थोडाफार ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. असं जे तो निवडणुकीचा जो रंग होता आणि त्या रंग आपण या ठिकाणी पाहतोय ही वेळ एक वेगळी आहे, कारण
सत्याहत्तर, एकूण सात हजार आठशे अठ्ठावीस. पंचायत समिती जिल्हा परिषद गट पाच साखरवाडी पिंपळवाडी आरती दिनेश कांबळे तीनशे सदुसष्ट, कांबळे संचिता सागर आठ हजार दोनशे एकोणचाळीस, रुपाली लक्ष्मण सरगर आठ आठ हजार आठशे ब्याऐंशी, प्रतीक्षा रोहन मोहिते सहाशे अकरा, नोटा दोनशे एकवीस, एकूण अठरा हजार तीनशे तीस.
पाणी आहे का, पाणी आहे का, पाणी
पंचायत समिती गट नऊ साखरवाडी पिंपळवाडी शिवांजली विक्रमसिंह भोसले पाच हजार दोनशे सेहेचाळीस, माणकर कमल पुरुषोत्तम तीन हजार सातशे पासष्ट, नोटा दोनशे दोन, एकूण नऊ हजार दोनशे तेरा.
पाणी पिऊन आलो.
पंचायत समिती गट दहा सरसेवाडी तात्या चार हजार तीनशे एकाहत्तर, विजय आप्पा सोनसे चार हजार चारशे सत्तर, ऋतुजा सागर कुमार एकशे अठ्ठावन्न, नोटा एकशे अठरा, एकूण नऊ हजार एकशे सतरा. जिल्हा परिषद गट सहा दिंडी ज्योती गौतम मोरे आठ हजार आठशे बावीस, सुषमा अविनाश मोरे आठ हजार आठशे ब्याऐंशी, प्रतीक्षा विवेक मोरे एकशे ब्याण्णव, नोटा एकशे त्रेचाळीस, एकूण अठरा हजार एकोणचाळीस. पंचायत समिती गण अकरा संजय सोडमिसे चार हजार सहाशे सत्तेचाळीस, नोटा एकशे सात, एकूण नऊ हजार दोनशे चोपन्न. पंचायत समिती गण बारा भिंडी सचिन गजानन अभंग चार हजार तीनशे चौऱ्याण्णव, डॉक्टर किरण उत्तमराव शेंडे चार हजार दोनशे सत्तावन्न, नोटा एकशे चौतीस, एकूण आठ हजार सातशे पंच्याऐंशी.
जिल्हा परिषद गट सात गुणवरे ऋतुजा अभिजित जगताप दहा हजार तीनशे बत्तीस, जगताप हेमलता अनिल सात हजार चारशे पासष्ट, प्रियंका मंगेश मोरे एकशे साठ, नोटा एकशे वीस, एकूण अठरा हजार सत्याहत्तर. पंचायत समिती गट तेरा गुणवरे वनिता धनाजी आढाव चार हजार नऊशे एकोणऐंशी, वैशाली अतुल कांबळे आठ तीन हजार आठशे सत्तर, ज्योती अनिकेत बागाव दोनशे त्रेसष्ट, नोटा सत्याहत्तर, एकूण नऊ हजार एकशे एकोणनव्वद. पंचायत समिती गट चौदा असू भीमराव दामोदर पवार चार हजार दोनशे पंचवीस, संजय रघुनाथ पवार चार हजार पाचशे चौदा, नोटा एकशे एकोणपन्नास, एकूण आठ ऐंशी. जिल्हा परिषद गट आठ बरड कांबळे वैशाली संदीप आठ हजार आठशे पन्नास, प्रेम सुरेश मोरे एकशे बावीस, भाऊसाहेब पोपट मोरे सहा हजार आठशे चौतीस, गंगाराम अरुण रणदिवे दोनशे सत्तावीस, रामदास विठ्ठल केंगार तीनशे त्र्याहत्तर, अनिल विठ्ठल रणदिवे एकशे चोवीस, नोटा नव्याण्णव, एकूण सोळा हजार सहाशे एकोणतीस.
तीनशे तीनशेच तीनशे का दोनशे पंच्याहत्तर दोनशे.
पंचायत समिती गण पंधरा बरड आठवडे स्वाती हनुमंत चार हजार सहाशे बासष्ट, अनिता संतोष गावडे तीन हजार नऊशे तेहतीस, साक्षी काशीनाथ शेवते एकशे दहा, नोटा सत्तर, एकूण आठ हजार सातशे पंच्याहत्तर. पंचायत समिती गण सोळा दुधेबाई मनीषा लक्ष्मण सोनवलकर तीन हजार चारशे शहात्तर, विजया हनुमान सोनवलकर तीन हजार नऊशे चाळीस, मयुरी भाऊसाहेब सोनवलकर तीनशे त्रेसष्ट, नोटा पर एकूण सात हजार आठशे चोपन्न. जिल्हा परिषद गट नऊ कोळकी अभिजित विजय कदम दोनशे चौऱ्याऐंशी, सह्याद्री सूर्याजीराव कमन कदम नऊ हजार तीनशे साठ, प्रेम सुरेश मोरे एकशे एकोणतीस, जयकुमार अरविंद शिंदे सात हजार एक्क्याऐंशी, काशीनाथ साधू शेवटे एकशे पासष्ट, राजेंद्र अप्पा चोरमले बावीस, नोटा एकशे त्रेचाळीस, एकूण सतरा हजार एकशे एकतीस. पंचायत समिती गट सतरा कोळकी अशोक गेनबा नाळे तीन हजार आठशे एक्कावन्न, विकास अशोक नाळे चार हजार ब्याऐंशी, सोनलकर सुनील गंगाराम एकशे चौऱ्याण्णव, ज्ञानदेव सावता शिंदे सातशे एकोणचाळीस, नोटा एकशे अठरा, एकूण आठ हजार नऊशे चौऱ्याऐंशी. पंचायत समिती गण अठरा जाधववाडी अशोक अमोल दशरथ सस्ते चार हजार तीनशे एकोणतीस, युवराज नरसिंग सस्ते तीन हजार सहाशे सत्याहत्तर, निर्भय चंद्रकांत काकडे छत्तीस, नोटा एकशे पाच, एकूण आठ हजार एकशे सत्तेचाळीस. जिल्हा परिषद गट दहा वाठार निंबाळकर नानावरे दुर्योधन सोमनाथ तीनशे चौऱ्याऐंशी, निलेश बापूराव लोखंडे सहा हजार नऊशे पंधरा, विष्णू किसन लोखंडे नऊ हजार सहाशे सव्वीस, खंडेराव पांडुरंग सरफ तीनशे एकसष्ट, निवृत्ती अशोक खताळ एकशे सत्याऐंशी, नोटा एकशे एक, एकूण सतरा हजार पाचशे चौऱ्याहत्तर. पंचायत समिती गण एकोणीस वाठार निंबाळकर स्वाती विकास तरडे तीन हजार आठशे बहात्तर, अश्विनी किरण यादव दोनशे नऊ, शुभांगी तुकाराम शिंदे चार हजार तीनशे नऊ, करे संजना संतोष दोनशे पंधरा, नोटा त्रेसष्ट, एकूण आठ हजार सहाशे अडुसष्ट.
बाहेर कळतं आसू संपलंय, बाहेर कळतं आसू संपलंय. गेले
पंचायत समिती गण वीस सुरोडी महेंद्र विठ्ठल गाडगे एकशे एकोणनव्वद, किरण धनंजयराव साळुंखे लक्ष्मणराव साळुंखे तीन हजार पाचशे एक्केचाळीस, धनंजय प्रल्हादराव साळुंखे चार हजार सातशे सोळा, रणजित सीताराम मोहिते एकशे चाळीस, लक्ष्मीकांत नरसिंग लांडगे दोनशे एक्केचाळीस, नोटा एकोणऐंशी, एकूण आठ हजार नऊशे सहा.
नाही संपला की विषय. कुठला राहिला आता कोण म्हणलं असू संपलंय?
जिल्हा परिषद गट अकरा हिंगणगाव सारिका दत्ताबापू अनपट आठ हजार दोनशे चोपन्न, शीतल सचिन जंजाने दोनशे सतरा, किरण निलेश नलोडे आठ हजार पाचशे सदतीस, सुप्रिया लक्ष्मण सुळ सत्याहत्तर, नोटा पंच्याऐंशी, एकूण सतरा हजार दोनशे सत्तर, संतोष अंकुश कारंडे चार हजार एकशे सात, संतोष हनुमान खताळ चार हजार पासष्ट, नोटा ब्याऐंशी, एकूण आठ हजार दोनशे चोपन्न.
होय, आत आहे का?
पंचायत समिती गट बावीस हिंगणगाव सीमा सुरेश बोटे चार हजार पाचशे एकाहत्तर, सीमा शरद बोटे इनामदार चार हजार दोनशे एक्क्याऐंशी, नोटा एकशे चौसष्ट, एकूण नऊ हजार सोळा. फेरी क्रमांक तेरा डिक्लेअर केलेला आहे. काही ऑब्जेक्शन असेल तर कोणी येऊन सांगावं.